नागठाणे तालुका पलूस येथील कृष्णा नदीपात्रामध्ये एका वयोवृद्ध व्यक्तीचा मृतदेह आढळल्याची घटना शुक्रवार दिनांक 20 जून रोजी घडली असून आजारपणाला कंटाळून सदर वृद्ध व्यक्तीने आत्महत्या केली असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. वसंत आकाराम पाटील असे मृत व्यक्तीचे नाव आहे. घटनास्थळावरून व भिलवडी पोलीस ठाण्याकडून मिळालेली माहिती अशी की वसंत आकाराम पाटील वय वर्षे 79 हे बोरगाव तालुका वाळवा येथील रहिवासी असून काही दिवसापूर्वी त्यांची अँजिओप्लास्टी सर्जरी झाली होती. गेले 4-5 दिवसापासून ते अस्वस्थ असल्याचे जाणवत होते. त्यामुळे त्यांना रात्रीची झोप देखील लागत नव्हती. सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी ते घरामध्ये कोणाला काही न सांगता रात्रीच्या वेळी घरातून निघून गेले. त्यानंतर रात्रभर शोधाशोध केली असता ते कुठेही मिळून आले नाहीत. पाटील कुटुंबियांनी त्यांच्यानंतर इस्लामपूर पोलीस ठाणे येथे सदर व्यक्ती बेपत्ता असल्याबाबतची फिर्याद दाखल केली होती. शुक्रवार दिनांक 20 जून रोजी सकाळी वसंत पाटील यांचा मृतदेह नागठाणे मळी भागामध्ये कृष्णा नदीपात्रामध्ये आढळून आला. सदर घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. नागठाणे गावचे पोलीस पाटील दीपक कराडकर यांनी वाळवा येथील श्री रेस्क्यू टीमला याची माहिती दिली. सदरच्या टीममधील श्रीकांत ठिगळे, अभिजित माने, रवी हेळवी, धनराज टापोळे यांनी रेस्क्यू करीत सदरचा मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढला. त्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून सदरचा मृतदेह भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. शवविच्छेदनानंतर सदरचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान सदर घटनेची फिर्याद मैताचे नातू सुमित सुहास पाटील वयवर्षे 21 राहणार बोरगाव यांनी भिलवडी पोलिसात दिली असून घटनेचा अधिक तपास भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अरविंद कोळी हे करत आहेत.